देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष होत आली, पण या सत्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या संविधानाचा जितका गौरव देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केला, इतका गौरव आजपर्यंत कुठल्याच सरकारने केला नाही आणि म्हणून आपण स्वतःला भाग्यवान समजलो. दोन हजार चौदाला मोदीजी जेव्हा प्रथम प्रधानमंत्री झाले आणि दोन हजार चौदाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीसवी जयंती आपण साजरी केली. एकशे पंचवीसव्या जयंतीच्या निमित्ताने देशाला संविधान देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर यापूर्वी कधीच घडलेली अशी घटना लोकसभेमध्ये मोदीजींच्या आशीर्वादाने घडली. म्हणजे दोन दिवस संविधानावर चर्चा ही लोकसभेमध्ये मोदीजींनी घडवली आणि फक्त लोकसभेमध्येच नाही, आपण सर्व साक्षीदार आहात. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक मंडळामध्ये, देशामध्ये असलेल्या प्रत्येक मंडळामध्ये सव्वाशे तास आणि सव्वाशे कार्यकर्ते हे सगळ्यांनी सव्वाशे तास संविधानाचं पठण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केलं. हा खऱ्या अर्थाने संविधानाचा सन्मान करण्याचा संकल्प मोदीजींनी केला, त्याचे आपण सर्वजण हिस्सेदार आहोत.